राज्यपालांना पत्र दिलेलं आहे. राज्यपालांच्या मंजुरीनंतर Sunetra Pawar यांच्याकडील खाती जाहीर होणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी Sunetra Pawar यांच्याकडे कोणती खाती द्यायची या संदर्भात राज्यपालांना एक पत्र दिलेलं आहे आणि राज्यपालांनी त्या संदर्भात मंजुरी दिल्यानंतरच आता Sunetra Pawar यांची खाती देखील जाहीर होणार आहे. त्यामुळे अर्थमंत्री राहिलेले अजित पवार आता अर्थ खातं नेमकं कुणाकडे जाणार आणि त्याचबरोबर Sunetra Pawar यांच्याकडे कोणती खाती जाणार हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान Sunetra Pawar यांना नेमकी कोणती खाती द्यायची या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय झालेला आहे आणि फडणवीसांनी सुनेत्रा पवारांच्या खात्यांसंदर्भात राज्यपालांना एक पत्र देखील दिलं आहे. तर Sunetra Pawar आता देवगिरी बंगल्यावर थांबणार आहेत. त्यानंतर थोड्याच वेळानं त्या बारामतीसाठी निघणार आहेत. दशक्रिया विधी होण्यापर्यंत त्या बारामतीमध्येच थांबणार आहेत. सुनेत्रा पवारांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी सोहळा नुकताच पार पडलेला आहे. सध्या त्या देवगिरी बंगल्यावर पोहोचलेल्या आहेत आणि अगदी थोड्या वेळात त्या बारामतीसाठी रवाना होणार आहेत. अजित पवारांच्या निधनानंतर आज त्यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी सोहळा पार पडलाय. मात्र आता दशक्रिया विधी होईपर्यंत त्या बारामतीमध्येच थांबणार आहेत. तर Sunetra Pawar या काही वेळातच बारामतीला रवाना होणार आहेत. दरम्यान ठीक पाच वाजता लोकभवनामध्ये आचार्य देवव्रत राज्यपाल यांनी सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिलेली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सत्ताधारी पक्षाचे सर्वच नेते उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी jui जाधव आमची प्रतिनिधी जोडली गेलेली आहे. jui, आता या शपथविधीनंतर Sunetra Pawar देवगिरी बंगल्यावर पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात त्या बारामतीसाठी रवाना होणार आहेत.
अगदीच आपण पाहतोय सागर की काही वेळापूर्वीच महाराष्ट्र राज्याच्या पहिला उप महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा अजित पवार यांनी शपथ घेतली आहे आणि शपथ घेऊन त्या थेट देवगिरी जे त्यांचं निवासस्थान आहे तिथे पोहोचले आहेत आणि आता इथून त्या बारामतीसाठी रवाना होणार आहेत. आपण जर पाहिलं तर मग बारामतीमध्ये त्यांचा दुसरा मुलगा म्हणजे पार्थ पवार आहेत आणि इतर जे नेते आहेत ते आहेत. आपण पाहतोय की देवगिरीवर सध्या हालचालींना देखील वेग आलेला आहे. काही जे नेते आहेत ते देखील देवगिरीवर आता येण्यास सुरुवात झालेली आहे. विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर ते खरं तर नुकतंच इथून बाहेर निघून गेले आहेत. मात्र देवगिरी बंगल्याच्या आतमध्ये आपण पाहतोय की Sunetra Pawar यांना शुभेच्छा देण्यासाठी किंवा त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते इथे जमले आहेत. Sunetra Pawar यांना खरं तर आपण पाहतोय रोहित पवार देखील ट्विट करून सांगितले की अभिनंदन करायचंय, परंतु या क्षणी कसं करायचं तेच कळत नाही. इथे आपलं त्यांना भेटण्यासाठी जे कार्यकर्ते आहेत ते इथे आलेले आहेत आणि Sunetra Pawar या देखील थोड्याच वेळामध्ये बारामतीसाठी रवाना होणार आहे. बारामतीमध्ये Sharad Pawar स्वतः उपस्थित आहेत. कदाचित असं सांगितलं जाते की Sunetra Pawar हे Sharad पवारची पवारची देखील भेट घेतील बारामतीमध्ये जाऊन. मात्र आता थोड्याच वेळामध्ये ते निघतील, परंतु तिथला पुढचा कार्यक्रम कसा असणार आहे त्यांचा हे तिथे गेल्यावरच स्पष्ट होईल. सागर.
नक्कीच jui, त्यामुळे बारामतीमध्ये गेल्यानंतर Sunetra Pawar या शरद पवारांच्या भेटीसाठी दाखल होणार का? कारण सकाळी जेव्हा शरद पवारांनी माध्यमांशी बोलताना आपण या शपथविधी संदर्भात अनभिज्ञ आहोत अशी प्रतिक्रिया दिलेली होती, त्यामुळे मोठी खळबळ माजलेली होती. त्यामुळे आता Sunetra Pawar या बारामती दाख-, मध्ये दाखल होतील तेव्हा नेमकं काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.